नाव मयूर भगवान वाकचौरे, गाव कळस बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. वय अवघं तेवीस वर्ष. या तरण्याबाण पोरानं अशी करामत केली की तुम्ही सुद्धा चक्रावून जाल. मयूर वाकचौरे हा श्रीनगर कुपवाडा सेंटरच्या एक्केचाळीस राष्ट्रीय रायफल मराठा लाईफ इन्फेंट्री या बटालियनमध्ये कार्यरत आहे. वीस मार्च रोजी कुपवाडा परिसरात पाच दहशतवादी घुसल्याची खबर बटालियनला लागली. या खबरीनुसार भारतीय सैन्याने दहशतवाद्यांवर गोळीबार करण्यास सुरुवात केली. मेजर मयूर वाकचौरे आणि त्याच्या साथीदारांनी आपल्या सहकाऱ्यांच्या उत्कृष्ट कव्हरने दहशतवाद्यांवर चाणाक्षपणे गोळीबार केला. या गोळीबारात पाचही दहशतवादी गतप्राण झाले. यातील एका दहशतवाद्यास मयूर वाकचौरेने त्याच्या डोक्यात गोळ्या घालून यमसदनी पाठवले.
लग गई ना, दोबारा लग गई मेरा की माँ की आँख।
मयूर वाकचौरेच्या या कामगिरीचे भारत सरकारने आता कौतुक केले असून त्यास सेना मेडल जाहीर करण्यात आले. राष्ट्रपतींच्या हस्ते अतिशय सन्मानपूर्वक हे मेडल मयूरला प्रदान करण्यात येणार आहे. मयूरच्या या धडाकेबाज कामगिरीने संपूर्ण नगर जिल्ह्यात आनंदाचे वातावरण पसरले, तर कळसच्या ग्रामस्थांनी गावात मिठाई वाटून आनंद साजरा केलाय. मेजर मयूर वाकचौरेच्या भावी वाटचालीसाठी अकोले टाइम्सच्या लाख लाख शुभेच्छा. प्रतिनिधी अमोल शिर्के, अकोले टाइम्स, अकोले.